2024च्या सुरुवातीला सर्वात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. विजय जोसेफ, ज्याला थलपती विजय म्हणून ओळखलं जातं, त्याचं वय 49 वर्ष. 67 चित्रपटांमध्ये त्याने काम केलंय आणि आजच्या घडीला दक्षिण भारतातील सर्वात जास्त प्रसिद्ध असलेला अभिनेता. तसं सुपरस्टार म्हटलं की जगात रजनीकांतचं नाव घेतलं जातं. रजनीकांतसोबत टक्कर देणं भल्या भल्यांना जमलं नाही, पण तीच गोष्ट तामिळनाडूत विजयने करून दाखवली. आज तामिळनाडूत रजनीकांतला मागे टाकत विजय हा सर्वाधिक प्रसिद्ध आणि कमाई करणारा अभिनेता मानला जातो. रजनीकांत हे राजकारणात येणार होते, पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतली. आता थलपती विजयची राजकारणात तामिळनाडूमध्ये एंट्री झाली आहे. त्याने Thamizhaga Vettri Kazhagam TVM म्हणजेच तामिळनाडू विजय संघटना स्थापन केली आणि तो 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून चार हात लांब असला तरी 2026ची तामिळनाडू विधानसभा निवडणूक लढवणार असं त्याने जाहीर केलंय. आणि या एका एंट्रीमुळे तिथल्या प्रस्थापित राजकारण्यांची मात्र चांगली झोप उडाली आहे, धाकधूक देखील वाढली आहे. कारण विजयचा चाहता वर्ग पाहता तामिळनाडूचं राजकीय समीकरणच बदलणार आहे. मास्टर आणि लिओ या दोन चित्रपटांनी जगभरात धुमाकूळ घातला होता. त्याचा हिरो हाच विजय होता, जो 2016-17 पर्यंत तामिळनाडूच्या बाहेर जास्त प्रसिद्ध नव्हता. तोच विजय नंतर देशात आणि परदेशातही प्रसिद्ध झाला. पण सामाजिक विषयात हात घालणारे विजयचे चित्रपट नंतर जगभरातील लोक पाहू लागले आणि तिथूनच विजयची राजकारणात एंट्री होणार ही चर्चा सुरू झाली. विजय हा नेहमीच सामाजिक विषयावर बोलत आलाय. चित्रपटांमधून राजकीय व्यवस्थेवरही त्याने भाष्य केले. चित्रपट रिलीज होण्याआधी लॉन्चिंगच्या कार्यक्रमात विजयचं भाषण ऐकण्यासाठी त्याचे लाखो चाहते तामिळनाडूत जमा होतात, वाट पाहत असतात. इतकी क्रेज विजयची तामिळनाडूमध्ये आहे. तामिळनाडूत नेत्यांपेक्षा अभिनेत्याला मानणारे मोठे लोक आहेत, एक मोठा वर्ग आहे. तिथे तर रजनीकांतचे चाहते विरुद्ध विजयचे चाहते असा संघर्षही होत असतो. आता रजनीकांतचं मागे हटणं हे विजयच्या एंट्रीसाठी तसं फायद्याचंच ठरणार आहे. 2021मध्ये विजयने आपल्या आईवडिलांविरोधात खटला दाखल केला होता. कारण होतं त्याचे आई वडील आणि काही नातेवाईक विजयच्या नावाने एका राजकीय पक्ष काढण्याच्या प्रयत्नात होते. विजयच्या नावाने लोकांना एकत्र जमवून गर्दी करणं हे ते करत होते. तेव्हापासूनच विजयच्या आईवडिलांची इच्छा होती, फॅन्सचीही इच्छा होती की विजयने राजकारणात यावं. केवळ विजयच्या आईवडिलांनाच नाही तर अनेकांना हेच वाटत होतं की तो लवकरात लवकर राजकारणात यावा. अखेर तो राजकारणात आलाय. तामिळनाडूच्या राजकारणाचा इतिहास पाहिला तर चित्रपटसृष्टीशी संबंधित लोकच राजकारणात आलेत आणि राज्याचे मुख्यमंत्री झालेत. अगदी करुणानिधी असतील, MGR असतील, जयललिता असतील, MK Stalin हे सर्वच आजी माजी मुख्यमंत्री आधी चित्रपटात काम करत होते. एकेकाळी MGR Tamil Nadu सर्वाधिक प्रसिद्ध होते. नंतर रजनीकांत आले आणि सध्याच्या घडीला विजय आहे. MGR राजकारणात आले आणि मुख्यमंत्री झाले. रजनीकांत येणार होते, पण त्यांनी ऐनवेळी माघार घेतली. आता विजयची एंट्री झाल्याने त्याच्या चाहत्यांनी पुढचा मुख्यमंत्री हा विजय असेल असाच प्रचार आता सुरू केलाय. सध्या तामिळनाडूत जयललितांच्या निधनानंतर अण्णा द्रमुक पक्ष हा खिळखिळा झालाय. दोन गट त्यांच्यात पडले. त्यांच्याकडे लोकनेता असलेला चेहरा नाहीये. सत्तेत असलेले 70 वर्षाचे MK Stalin यांना प्रतिस्पर्धी आणि पर्याय देखील नाहीये, पण त्यांच्या विरोधात नाराजी मात्र आहे. त्यामुळे विजयची राजकारणात झालेली एंट्री ही अण्णा द्रमुक आणि सत्तेतील द्रमुक या दोन्ही पक्षांसाठी धोक्याची घंटा आहे. अण्णा द्रमुकचे मतदार हा चेहरा शोधतायत, तर द्रमुकचा मतदार हा ताकदवान पर्याय शोधतोय. हीच उणीव जर विजयने भरून काढली तर नक्कीच जसे त्यांचे चाहते सांगतायत तसा तो पुढचा मुख्यमंत्री होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. याआधी MGR, Jayalalithaa, Shivaji Ganesan, Vijayakanth, S Sarathkumar, Kamal Haasan हे काही प्रसिद्ध चेहरे राजकारणात आले, पण MGR आणि जयललिता वगळता कोणी फारसा प्रभाव मतदारांवर टाकू शकलं नाही. आता तोच प्रभाव विजय टाकतो का ते पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि राजकारणात आलेला विजय चित्रपट करणं थांबवतो का की सुरूच ठेवतो, त्याकडे देखील त्याच्या चाहत्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता विजयची राजकारणातील एंट्री तामिळनाडूचं राजकारण कसं बदलते त्याकडे आपलं लक्ष असेल. मात्र विजयची राजकारणात झालेली एंट्री याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.